नमस्कार मित्रांनो, तुम्ही कशा आहात? तुम्ही चांगला असाल मी अशी आशा करतो आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला आपण सुरुवात करूया. आताच एकोणतीस जानेवारी रोजी म्हाडा याची लॉटरी झाली. तर हा याच्यामध्ये जे लोक विजेते झाले त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि जे ज्यांचं लॉटरीमध्ये वेटिंग आहे तर त्यांनी नक्कीच वाट बघावी, कारण ज्यांना फ्लॅट अलाउड झालेले आहेत जर त्यांना इतर ठिकाणी दुसरीकडे जर फ्लॅट मिळाले किंवा त्यांचा काही निर्णय जर बदलला तर त्या ठिकाणी तुम्हाला ते संधी होऊ शकते. म्हणून तुम्ही वेटिंगवरती जे आहात तर तुम्ही वेटिंगमध्ये राहा आणि वाट बघा, तुम्हाला पण ती संधी होऊ शकते. मित्र हो, मुंबई, पुणे या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात अतिशय वेगाने या इमारती उंचावत आहेत आणि स्पर्धा खूप जास्त वाढलेली आहे. आणि अशा ठिकाणी आपल्याला घर घेणे शक्य आहे का? तर अजिबात शक्य नाही, पण खूप अवघड आहे. तसं आपलं कामही असायला पाहिजे. अशा दिवसेंदिवस अशा प्रकारच्या अनेक या बिल्डिंगच्या आकार उकार बघा किती बदललेले आहेत आणि याची जी उंची जवळपास तीस मजली, चाळीस मजली इतक्या उंच उंच बिल्डिंग होत आहेत. हे काळाची गरज आहे, तेवढीच लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे आणि वाढत्या लोक लोकसंख्येसाठी ह्या इमारती उंच उंच वाढत आहेत. तर अशा प्रकारे आपला ठिकाण किंवा आपला हे बघा आप आपला निभाव ह्या ठिकाणी लागेल का? या अशा मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये आपलं वास्तव्य कुठे असणार आहे? तर आपल्याला या घराची घरघर जी लागलेली आहे की एकदाचं घर आपण केव्हा घेतो असं प्रत्येकाला झालेलं आहे. प्रत्येक जण चांगल्या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करतोय. मोठमोठ्या ज्या हायफाय जे जो एरिया आहे तर शक्यतो करून त्या ठिकाणीच लोक राहण्याचा प्रयत्न करतात किंवा काही लोक त्यांच्या उत्पन्नाच्या मानाने आपल्या त्या लेवलला एक मध्यम वर्गामध्ये ते राहण्याचा प्रयत्न करतात किंवा ज्या ठिकाणी ज्या बिल्डिंगचं जे रेट कमी आहे त्याही त्या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करतात. थोडक्यात काय, प्रत्येकजण आपापल्या जी इन्कमची जी कॅपॅसिटी आहे तर त्या प्रमाणात तो त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो. एवढंच नव्हे तर जो मध्यमवर्गीय आहे तो सुद्धा एखादं छोटंसं घर आपलं किंवा फ्लॅट कसा होईल आपल्या या शहरामध्ये, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, तर यासाठी पण काही लोक धडपड करत असतात. तर अशा धडपड केलेल्या आणि आताच नुकत्याच म्हाडा या लॉटरीमध्ये विजेते ठरलेल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तर तर म्हाडा, P M R D A आणि पी सी एम सी यांच्याकडून जे सर्वसामान्य जे लोक आहेत की ज्यांना असे महागडे किंवा two B H K, three B H K असे फ्लॅट घेणं शक्य नाही, ज्यांचं उत्पन्न आहे कमी आहे, तर अशा गरजू लोकांसाठी अशा ई डब्ल्यू एस किंवा ज्यांचं उत्पन्न कमी आहे अशा अशा घटकासाठी म्हाडा, P M R D A यांच्याकडून घराची निर्मिती होत असते. तर मित्र हो, तुम्ही आता बघताय या अशा ज्या मोठ्या सिटी आहेत तर सिटीमध्ये आपल्याला घर घेणं शक्य आहे का? शक्य नाही. परंतु आपण स्वप्न बघू शकतो, अशा मोठ्या फ्लॅटमध्ये देखील आपण फ्लॅट घेण्याचा प्रयत्न करू शकतो किंवा आपण करायला पाहिजे. मुंबईच्या ठिकाण हे खूपच प्रसिद्ध आहे, फेमस आहे आणि आपलं फ्लॅट किंवा आपलं इथं काहीतरी वास्तव्य असायला पाहिजे असं प्रत्येकाला मनापासून वाटतं. तर मित्र हो, तुम्ही बघताय लोकेशन, हे बघून तुम्हाला नक्कीच या स्पर्धा असलेल्या जगामध्ये देखील आपण देखील कुठेतरी असायला पाहिजे यासाठी आपण धडपडतो, आपले सर्वांची धडपड चाललेली असते. आणि असे बरेच काही प्रोजेक्ट हे होत असतात, प्रायव्हेट असतात, गव्हर्नमेंटचे असतात. तर त्यात कुठे आपल्याला घेणं शक्य आहे तर त्या त्या प्रमाणात आपण तिथे घेण्याचा प्रयत्न करतो. तर आता आपण बघतोय म्हाडा. तर म्हाडामध्ये ज्यांना लॉटरीमध्ये विजेते ठरलेले आहेत त्यांचं अभिनंदन मी केलेलं आहेच. तर खूप अगदी सोपं होतं. ही म्हाडाची वेबसाईट आहे, आपण त्याला क्लिक करून क्लिक करून पुढे आपण गेलो. इथं म्हणलं की ड्रॉ रिझल्टला क्लिक केलं आणि ह्या ठिकाणी त्यांचा अप्लिकेशन I D number टाकून इथं सर्च करायचं होतं आणि त्याच ठिकाणी तुम्हाला समजणार होतं की तुमचा नंबर लागला किंवा नाही. तर असे बरेच लोक ह्या पी सी एम सी पुण्यामधील, मुंबईमधील या दोनच लॉटऱ्या काल काढल्या गेल्या. आणखी इथं कोकण बाकी आहे अजून. तर मित्र हो, आता मित्र हो, या ठिकाणी म्हाडाची ऍक्सेप्टेड एक लिस्ट होती अगोदरची, तर त्या ऍक्सेप्टेड लिस्ट मधून आपण एक ऍप्लिकेशन I D number इथून आपण एक घेऊन एक बघूया की कशा प्रकारे लोकांनी चेक केलं आणि कसे ते विनर ठरले. आता या ठिकाणी आपण याला हा नंबर पेस्ट करूया आणि तो सर्च म्हणूया. तर आता आपल्याला दिसेल रिझल्ट. तर तुम्हाला या ठिकाणी बघता येईल की ऍप्लिकेशन नंबर टाकला आपण, नंतर जनरल पब्लिक मध्ये आहे, ओपन मध्ये आहे, तर इथं ड्रॉ स्टेटस आहे नो विनर. प्रत्येकाला जर ह्या ठिकाणी तुमचा नंबर लागला असेल तर ह्या ठिकाणी विनर म्हणून असा एक तुम्हाला हा ड्रॉ स्टेटस दिसेल. स्टेटस दिसणं अतिशय आवश्यक आहे मित्र हो. तर मित्र हो, अशा प्रकारे तुम्ही ह्या ठिकाणी ऍप्लिकेशन नंबर एंटर केल्याच्या नंतर ड्रॉ रिझल्ट जे आहे याच्यामध्ये आपण सर्च केलं की इथं खाली दिसणार आहे तुम्हाला ड्रॉ विनर, ड्रॉ स्टेटस. तर असा जो विनर आहे त्याला असं दिसणार आहे आणि ज्याला विनर नाही तर त्या ठिकाणी मात्र Not winner असं येतं. तर हे तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही निराश होऊ नका, काही काळजी करू नका. पुन्हा तुम्ही दुसरा जो प्रोजेक्ट आहे त्यावर तुम्ही लक्ष द्या, कारण हे गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट असतात, ते आपल्याला कमी रेटमध्ये परवडतात. त्याच्यामध्ये म्हाडा आहे, म्हणजे म्हाडा नंतर P M R D A म्हणजे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे, नंतर P C M C Pimpri Chinchwad municipal corporation. तर ह्या यांच्याकडून देखील या सर्वसामान्य जे मध्यमवर्गीय आहेत त्यांना या घराचं बांधकाम करून देतात. ह्यांची ती लॉटरी होत असते, तर ह्या लॉटरीमध्ये आपण सहभागी होऊन त्याच्यामध्ये विनर वगैरे होत असतात, त्यातून आपल्याला फ्लॅटचं अलॉटमेंट होत असतं. तर हे बघा, तेही महत्वाचं आहे. तर तुम्ही पुन्हा एकदा आता या ठिकाणीच नवीन एक प्रोजेक्ट सध्याला सुरू आहे. सेक्टर नंबर बारा मध्ये जो पहिला जो प्रोजेक्ट आहे त्याच्या अगदी बाजूलाच दुसरा एक प्रोजेक्ट चालू होत आहे. तर त्याचे काम जोरात सुरू आहे आणि त्याचे आता एक सात आठ महिन्यात त्याचे पण सो एक लॉटरीचा शुभारंभ होईल. तर नक्कीच आपले तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला नवीन असे काही अपडेट्स तुमच्यापर्यंत मी घेऊन येत जाईन आणि तुमचं जे स्वप्न आहे घर घेण्याचं ते नक्कीच पूर्ण होईल मित्र हो. तर आता आपण या ठिकाणी थांबूया. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. धन्यवाद. Thank you. Bye.